विधान परिषदेत आक्षेपार्ह आणि असभ्य भाषा वापरल्याप्रकरणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं चालू अधिवेशन काळात पाच दिवसांसाठी निलंबन करण्याचा ठराव आज सभागृहानं बहुमतानं संमत केला. यावर विरोधी पक्षांनी आक्रमक भूमिका घेत चर्चा करण्याची मागणी केली. मात्र निलंबनाच्या ठरावावर यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही असं सांगत चुकीचा पायंडा पाडू नये, नियमानुसारच ही कारवाई झालेली आहे असं सभागृह नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. मात्र विरोधक हौद्यात उतरले, त्यांनी उपसभापतींच्या विरोधात घोषणा दिल्या आणि सभात्याग केला. हा ठराव संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी मांडला होता. यावर आपल्या भावना व्यक्त करताना उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी अंबादास दानवे यांच्यावरील कारवाई ही न्याय्य, योग्य आणि उचित असल्याचं सांगितलं. दानवे यांनी अशा प्रकारची भाषा वापरल्यानंतरही हे वर्तन अयोग्य असल्याची त्यांची कोणतीही भावना नव्हती. एक महिला उपसभापतीसमोर अशा प्रकारची भाषा जर वापरली जात असेल तर अशा प्रकारचं वर्तन कुठेही करण्याची मुभा आपण देत आहोत का? आपण कोणती संस्कृती रुजवतोय असा प्रश्न उपस्थित करत उपसभापतींनी हे अत्यंत क्लेशदायक असल्याचं सांगितलं. विरोधी पक्षानं देखील या कारवाईवर आक्षेप न घेता समजून घेण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. विधान परिषदेचं कामकाज आज सुरू झाल्यानंतर या मुद्द्यावरून सभागृहाचं कामकाज दोनदा स्थगित करावं लागलं. आज कामकाज सुरू होताच भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी हा मुद्दा उपस्थित केला. या सदनाला विरोधी पक्षनेत्यांची समृद्ध परंपरा आहे, मात्र या परंपरेला काळीमा फासण्याचं काम विरोधी पक्षनेत्यांनी केल्याचा आरोप त्यांनी केला.
प्रश्न हा त्या ठिकाणी सभापती महोदय या सभागृहाच्या गनिमेचा आहे, संविधानिक असणाऱ्या पदाचा गनिमेचा प्रश्न आहे. या सभागृहामध्ये आपण ऐकलं, आपण त्या ठिकाणी सभापती सारख्या सर्वोच्च पदावर त्या ठिकाणी बसलेला आहात. या सभागृहामध्ये आमच्या महिला भगिनी बसलेल्या आहेत आणि जे काही बोलले, जी काही शिवी दिली बहिणीवरून, ती शोभणारी नाही, अशोभनीय आहे.
त्यापूर्वी विधिमंडळ परिसरात भाजपा आमदार प्रसाद लाड यांनी आज विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं. भाजपाचे अन्य आमदारही यात सहभागी झाले होते. अंबादास दानवे यांनी काल सदनात अपशब्द वापरल्याप्रकरणी त्यांचं निलंबन करण्यात यावं अशी मागणी त्यांनी केली होती. विधान परिषद विरोधी पक्षनेत्यांचं निलंबन एकतर्फी असल्याचं शिवसेना उबाठा पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. ते आज विधानभवन परिसरात वार्ताहरांच्या प्रश्नांना उत्तर देत होते. या प्रश्नी विरोधी पक्षांची बाजू ऐकून घेण्यात आली नाही असा आरोप त्यांनी केला.
माझ्या माहितीप्रमाणे जेवढं मला अ, आकलन आहे कायद्याचं, त्यानुसार एखादा प्रस्ताव आल्यानंतर त्याच्यावरती चर्चा करणं गरजेचं असतं. ज्याच्या अ, संबंधी तो प्रस्ताव आहे तो विरोधी पक्षनेता आहे, म्हणजे एक प्रमुख ने- पद आहे त्याच्याकडे, त्यांना त्याच्यावरती बोलण्याची संधी देणं हे फार गरजेचं होतं. ते न करता एकतर्फी निलंबन करणं हा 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 एक मोठा अपराध आहे.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सभागृहात अपशब्द वापरले असतील तर पक्षप्रमुख म्हणून मी महाराष्ट्रातल्या महिलांची माफी मागतो, असं ते म्हणाले. राहुल गांधी यांनी लोकसभेतल्या भाषणात हिंदू धर्माबाबत काहीही चुकीचं म्हटलेलं नाही. सत्ताधारी याबाबत जाणीवपूर्वक दिशाभूल करत असल्याचा आरोप त्यांनी केला. होऊ घातलेल्या विधानपरिषद निवडणुकीत महाआघाडीच्या उमेदवारांना निवडून आणू, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.